सातपूरच्या अशोकनगर जाधव संकुल परिसरामध्ये घरफोडी झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. घरमालक चव्हाण कामावरून घरी आले असता घरात प्रवेश केल्यावर चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. घराचे कुलूप न तोडता घरात प्रवेश कोणी केला, तसेच खिडकीच्या गंजांना वेल्डिंग केल्याचे आणि कलर मारल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी त्वरित सातपूर पोलीस ठाण्यात जाऊन याबाबत तक्रार दाखल केली. दरम्यान सातपूर पोलिसांनी सविस्तर माहिती घेऊन तासाभरात संशयिताला ताब्यात घेतले. हरीश चव्हाण असे संशयिताचे नाव आहे. ही घरफोडी महिलेच्या दिरानेच केल्याचे उघडकीस आले असून ऑनलाईन जुगार खेळण्याच्या सवयीमुळे घरातील पंधरा तोळे सोने चोरल्याची कबुली त्याने दिली. या प्रकरणी चोरलेले सोने विकत घेणाऱ्या सोनारालाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याविषयी अधिक माहिती गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी दिली आहे.
नगर परिसरामध्ये जे रहिवासी आहेत, मीना शिवचंद चव्हाण म्हणून या जाधव संकुलमध्ये राहणाऱ्या महिला आहेत, त्यांच्याच तिथे त्यांचा राहणारा दीर, ज्याचं नाव आहे हरिचंद्र ध्रुपनाथ चव्हाण, हा शेजारी राहत होता. त्या घरी नसताना हा त्या दर गजाची गज कापून घरात प्रवेश करून त्यांच्या घरातले पंधरा तोळे सोनं त्याने चोरी केले. जेव्हा त्यांनी फिर्याद पोलिसांना दिली, त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलवडे साहेब व आम्ही, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख सर यांनी मार्गदर्शन केले की हा गुन्हा डिटेक्ट झाला पाहिजे. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार अनिल आहेर व त्यांचं पथक यांनी गुन्हा दाखल झाल्यापासून सगळे सी सी टी व्ही आणि माहिती घेतली. त्यामध्ये हा त्यांचाच धीर निष्पन्न झाला. त्याला पोलीस स्टेशनला आणून विचारपूस केली, त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याच्याकडून पंधरा तोळे सोनं हे रिकवर झालेलं आहे. त्याची पोलीस कस्टडी रिमांड आज संपते, त्यांना आज पुन्हा कोर्टामध्ये पोलीस कस्टडी वाढीव रिमांडसाठी पाठवलेलं आहे. यामध्ये जे सोनं आरोपी चोरतात किंवा सोन्याचे दागिने चोरतात ते ते एखाद्या सराफ व्यावसायिकाकडे किंवा कुठल्या पतसंस्थेमध्ये सोने तारण ठेवणे किंवा गहाण ठेवणे किंवा त्याची मोड करणे असं करतात. तर सराफ व्यावसायिकांना असं आव्हान आहे की जो कोणी असं सोनं घेऊन दागिने घेऊन येत असेल तर त्याबाबत शहानिशा करावी, खात्री करावी. त्याच्या शरीराच्या किंवा त्याच्या आर्थिक परिस्थितीवरून लक्षात येतं की इतकं सोनं याच्याकडे कसं आलं. तर संशय आला तर पोलिसांनी त्यां पोलिसांशी त्यांनी संपर्क करायला पाहिजे की त्यांना जर अशा गोष्टी संशय आला तर त्यावेळी आपण पोलिसाकडून ते व्हेरीफाय होईल, खात्री होईल आणि ज्या जनतेचं सोनं असे चोरटे चोरून येतात तर ते त्यांचं नुकसान होणार नाही आणि असे चोर वेळीच आपल्याला मिळतील आणि पोलीस त्याच्यावर कारवाई करतील असं मी आवाहन करू इच्छितो. आपल्या पोलीस सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अशा मोठ्या प्रकारची ही घरफोडी पहिल्यांदाच झाली या वर्षामध्ये आणि ती डिटेक्ट झालेली आहे आणि याचं सर्व श्रेय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नलवडे साहेब, आम्ही तसेच आमचे वरिष्ठ अधिकारी ज्यांनी मार्गदर्शन केले आणि तपास पथक विशेष म्हणून पोलीस हवालदार अनिल आहेर, त्यांच्यासोबतचे पोलीस अंमलदार आजबे जाधव यांनी खूप मेहनत घेतली आणि हा सर्व तपास आणि आज गुन्ह्याचा छडा लावलेला आहे.
सदर घटनेची कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, पोलीस हवालदार अनिल आहेर, सचिन अजबे, रवींद्र जाधव, रोहिदास कनोजे यांनी केली आहे.